तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जे कार्य केलेलं आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपली देशी गावरान पारंपरिक वाणाची बीज बँक आहे. आतापर्यंत तुम्ही पैशाची बँक बघितली असेल, आतापर्यंत तुम्ही ब्लड बँक बघितली असेल रक्ताची, तर आता तुम्ही बीज बँक बघताय. मी तुम्हाला 2 मिनिटात सविस्तर सांगतो. भारतामधले जे विलुप्त होणाऱ्या ज्या व्हरायटी आहेत, जे गावरान आणि पारंपरिक वाण आहे, ही आता काळाची गरज आहे. का गरज आहे तर तुम्हाला एका थोडक्यात सांगतो की अन्न जर सुधारलं तर आपलं आरोग्य सुधारेल. आपलं आरोग्य जर सुधरवायचं असेल तर अन्न सुधरवायला लागेल. त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे गावरान बी खाल्लं, गावरान वाण खाल्लं पाहिजे, गावरान पारंपरिक वाण जपलं पाहिजे आणि वाढवलं पाहिजे. कारण की आरोग्य जर ढासळतं ह्याचं कारण एकच आहे की हायब्रिड वाणाचा प्रवेश आणि रासायनिक खताचा वापर. तर सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे की जे पण करताय ते विषमुक्त पद्धतीने केलं पाहिजे आणि पिकून त्या पद्धतीनेच खाल्लं पाहिजे आणि त्यातल्या त्यात गावरान आणि पारंपरिक वाण खाल्लं पाहिजे. त्याच्यासाठी आपण काय केलं, शेतकरी बांधवांना लाईव्ह डेमो प्लॉट केलेला आहे. जवळपास इथं आपण 26 प्रकारचे भोपळे इथं लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर टमाट्याचे तुम्ही 1, 2 ते 3 ते लईतले 4 प्रकार खाल्ले असतील आतापर्यंत. आपण 50 प्रकार लावले तिथं. टमाट्याचे फक्त 50 प्रकार आहेत, ते पण प्रत्येक टमाट्याची चव फक्त आंबटच नाही आहे, फक्त गोडच नाही आहे, तर आंबट, गोड, तुरट 50 प्रकारच्या 50 प्रकारच्या चव आहेत तिथं. एवढ्या प्रकारचं टमाटे आहेत आणि काही ना काही तर गुणधर्म, काही ना काही तर विशिष्टता आहे त्याच्यामध्ये, कारण की ते पारंपरिक आणि गावरान वाण आहे. जवळजवळ प्रत्येक वाणाचं काही ना काही तर विशिष्टता आहे, प्रत्येक वाणाचं काही ना काही तर खासियत आहे. तर 7 फुटी भोपळा आहे. आता 7 फुटी भोपळा मी तुम्हाला थोड्या वेळानं दाखवतो. 7 फुटी म्हणजे 7 फुटापर्यंत वाढतो. त्याची भाजी अशी होती की ते खाल्ल्यानंतर माणूस त्याला चव तोडच नाही. देशी दोडका आहे, देशी गवार आहे, देशी पालेभाज्या आहेत, फळभाज्या आहेत, वेलवर्गीय असे विविध प्रकारचे देशी वाण आहेत, ते आपण जपतो आणि वाढवतो, जे भारतात दुर्मिळ होत चाललेलं वाण आहे पारंपरिक वाण. जर आपल्याला कुणाला पाहिजे असेल, हां, सगळ्यात महत्त्वाचं हे सांगतो तुम्हाला की शेतकरी देशी वाणापासून वंचित का झालेला आहे, कारण की हायब्रिड वाण आले, कमी कालावधीमध्ये जास्त उत्पादन देते, बरोबर आहे, हे काय चुकीचं नाही आहे. देशी वाणाला कालावधी जास्त आहे, उत्पादनामध्ये थोडंफार कमी जास्त होतं त्याच्यामध्ये. तर तुम्ही करा, हायब्रिड वाण करा, त्याच्यामध्ये आपल्याला काय हे मी त्यामध्ये काय तुम्हाला बोलणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की आपले आई वडील, बहीण भाऊ बांधव जेवढे पण आहेत त्यांनी तरी देशी वाण खाल्लं पाहिजे, त्यांचं तरी आरोग्य सुधारलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, परसबाग तयार करू शकता स्वतःची. ही कन्सेप्ट एक महत्त्वाची की स्वतःची परसबाग तयार करा. परसबाग म्हणजे किचन गार्डनिंग, घरगुती खाण्यापुरतं आपण जे करतो, कमीत कमी 1 गुंठा, जास्तीत जास्त 5 गुंठे क्षेत्रात जरी तुम्ही केलं तरी चांगलं आहे. त्याच्यामध्ये मी काय केलं आहे, ह्याच्यामध्ये पालेभाज्या, फळभाज्या, वेलवर्गीय असं एक कॉम्बो किट केलेलं आहे, जे वर्षभर अशी डिझाईन अशा पद्धतीने केली आहे की वर्षभर जेवढं आपण खातो पालेभाज्या, फळभाज्या आणि वेलवर्गीय अशा पद्धतीने बियाणं ह्याच्यामध्ये किटमध्ये टाकलं आहे. जर आपल्याला कोणाला पाहिजे असेल तर हे आपण घेऊ शकता, आपण लागवड करू शकता आणि पुढं विदेशी बियाणाचा प्रचार आणि प्रसार आपण करू शकतो.
टोटल किती बियाणाचे प्रकार आहे?
टोटल आपलं जे संकलन आहे 550 प्रकारचं देशी वाणाचं आपण कलेक्शन केलं आहे. पण काही सीझनेबल आहेत, काही जे आहेत ते मोठ्या प्रमाणात करायसारखे आहेत. पण असं नाही की प्रत्येकाने मोठ्या प्रमाणात केलं पाहिजे, छोटंसं घ्या, आपल्या घरापासून चालू करा तुम्ही. पालेभाज्या, फळभाज्या, वेलवर्गीय सगळंच आहे ह्याच्यामध्ये. घरी करा, विषमुक्त, आणि सगळ्यात महत्त्वाचं विषमुक्त पद्धतीनं करा. असं नाही की हे गावरान वाण लावायचं त्याला रासायनिक खत टाकायचं, असं नाही. जे पण करायचं आहे रासायनिक पद्धतीनं न करता विषमुक्त पद्धतीनं करायचं आहे आणि त्याच पद्धतीनं खाऊन स्वतःचं बियाणं तयार करायचं. कारण की हे जे आहे ते गावरान आणि पारंपरिक वाण आहे. हे काही एखाद्या व्यक्तीची किंवा एखाद्या संस्थेची जबाबदारी नाही की देशीवान जपलं पाहिजे आणि वाढवलं पाहिजे. जर आपल्याला पुढच्या पिढीला जर काय द्यायचं असेल, काय तर पुढच्या पिढीसाठी करायचं असेल, तर एकच आपण संकल्प करू शकतो की आत्ता जे आहे किंवा जे जुनं पारंपरिक वाण जे आपले वडिलोपार्जित आहे, आई वडील भाई किंवा जे पण आजोबांपासून आलेलं आहे, जे त्यांनी टिकवलेलं, तेच आपण जपायचं आहे आणि पुढच्या पिढीसाठी वारसा ठेवून जायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी एकच कार्य आपण करू शकतो की देशीवान लावा, देशीवान टिकवा, देशीवान पुढं वाढवा.
आता या पाकिटामध्ये किती प्रकारचे ठेवलेले आहे?
ह्याच्यामध्ये पाकिटामध्ये 50 प्रकारचे देशी वाण आहेत. ह्याची डिझाईन अशा पद्धतीने आम्ही केलेली आहे की ह्याच्यामध्ये वर्षभर जेवढं तुम्ही खाता, ह्याची मेन कन्सेप्ट हीच आहे की बाहेरनं कोणत्याही पद्धतीचं तुमच्या घरामध्ये भाजीपाला, फळभाज्या, वेलवर्गीय येता कामा नाही. ह्याची मेन कन्सेप्ट हीच आहे की घरगुती पिकवा, वर्षभराचा भाजीपाला. इवन तुम्ही मोहरी खाता ना, तर मोहरी पण ह्याच्यामध्ये टाकलेली. इवन तुम्ही खरबूज कलिंगड खाता ना, खरबूज आता एकच सांगतो तुम्हाला, खरबूज म्हणजे काय कन्सेप्ट देशीवान. हे देशीवान असं आहे, हे असं खरबूज येतं, त्याला जाळी येते आणि त्याला वर टोपी येते, त्याला नारळी खरबूज असं काही ठिकाणी म्हणतात, काही ठिकाणी देशी खरबूज म्हणतात. आत्ताचे तुम्ही मार्केटमध्ये खरबूज खाता हायब्रिड वाणाचे, कितीही चावा तुम्ही, रबरासारखं लागतं ते खायला, रबरासारखं कितीही तोडा, दात लावून लावून पण चिंगम खाल्ल्यासारखं लागतं. पण हे देशीवान खरबुजाचं असं आहे की एकदा जर तुम्ही खाल्लं तर तुम्हाला दात लावायची गरज नाही, फक्त होट लावायचा, इतका त्याचा गर सॉफ्ट आणि इतका त्यामध्ये सॉफ्टनेस पण आहे आणि गोडी एवढी आहे की मध पण फिक्कं पडेल एवढं गोड ते खरबूज आहे. तर असं प्रत्येक वाणाचं काय ना काय तर वैशिष्ट्य आहे. पण ते जुनं होतं, पण काळाच्या ओघामध्ये आता ते लुप्त होत आहे, काळाच्या ओघामध्ये ते दुर्मिळ होत चाललंय. असं होणे की कधीच मिळू नये पुढच्या पिढीसाठी. तर एकच संकल्प घ्या, प्रत्येकाने देशीवान जपा, वाढवा आणि स्वतःच्या घरासाठी खावा. लोक काय करतात काय नाही आपल्याला त्याशी घेणं देणं नाही, पण स्वतःचं आरोग्य ढासळू देऊ नका. आज जर आपण बघितलं प्रत्येक घरामध्ये नाही म्हटलं तर कॅन्सरची घरटी झाल्यासारखं झालेलं आहे. मोठे मोठे भीषण आता कोरोना येऊन गेला, त्याचं कारण हेच आहे की बाबा आपल्या आरोग्यावर परिणाम व्हायला लागला. का तर आपलं खानपान सुधारलेलं नाही आहे, खानपान बिघडत चाललेलं आहे. आधीचे लोक 100-100 किलोचं पोतं सहज उचलत होते, का तर त्याच्या खाण्यामध्ये तो खपली गहू होता, का तर त्यांच्या खाण्यामध्ये ती दगडी ज्वारी होती. आजकाल दगडी ज्वारी बघायलाही मिळत नाही कुठं. खपली गहू तर दुर्मिळ होत चाललाय, कधी तर मिळालं तर त्याची खीर खाल्ली जाते. म्हणजे फेस्टिवल टाईप झाले, म्हणजे जसं कोणता सण आला तर त्यामध्ये आपण फक्त खीर बनवून खपली गव्हाची खातो. तर ते खपली गहू आरोग्यातनं गेला, त्याच्यामुळं आजच्या तरुणाला जरी काही वजन उचल म्हटलं तर 30 किलो जरी पोतं उचललं तर 3 ठिकाणी मोडतं येते. त्याचं कारण हेच आहे की आरोग्य सुधारलं तरच आपलं पुढचं काहीतरी भविष्य आहे. आणि ते जर आरोग्य सुधारायचं असेल तर देशी वाणाची फार म्हणजे फार गरज आहे. असं प्रत्येकाने जपा आणि वाढवा.
आता या पाकिटामध्ये क्वांटिटी कशी आहे प्रत्येक बियांची?
ह्याच्यामध्ये टोटल 5000 बिया आहेत. त्याच्यामध्ये पालेभाज्या 250 ते 300 बिया आहेत, फळभाज्या 30 ते 40 बिया आहेत, वेलवर्गीय 10 ते 15 बिया आहेत. जेणेकरून एक 10 जणांची जरी फॅमिली असेल तर ते निदान खावावं आणि स्वतःचं बियाणं पुढं तयार करावं, या पद्धतीने डिझाईन आहे.
आता हे पाकिट किती रुपयाला सेल होते?
या पाकिटाची किंमत आहे 1500 रुपये, पण आपण शेतकरी बांधवांसाठी ह्या वर्षीसाठी आपण डिस्काउंट म्हणून काय केलेलं आहे की पाण्यामुळं पावसामुळं नुकसान बरंचसं काही झालं आहे सगळ्यांचं, त्यामुळे डायरेक्ट ही किट आपण 500 रुपयाला देतो इथं. का तर प्रति पॅकेट फक्त चहाच्या किमतीप्रमाणे जे 10 रुपयाला प्रति पॅकेट मिळावं यासाठी देतोय, कारण सर्वसामान्य शेतकऱ्यांनी पण हे लावलं पाहिजे आणि खाल्लं पाहिजे आणि वाढवलं पाहिजे. ह्याच्यासाठी आपण प्रति पॅकेट फक्त 10 रुपये याप्रमाणे म्हणजे 50 प्रकारचे 500 रुपये याप्रमाणे आपण देतोय ते.
आपल्या फर्मचं नाव काय आहे?
माझं नाव आहे प्रतीक संतोष मोरे आणि आपली जी देशी बियाणाची बीज बँक आहे जे आपण काम करतो ह्याच्यातनं, तर गोकुळ शेती फार्म नावाने पंढरपूरमध्ये, पंढरपूर तालुका, जिल्हा सोलापूर याच्यामध्ये आपली बीज बँक आहे, ज्याच्यातून आपण जे दुर्मिळ होत चाललेलं वाण आहे ते जपतो आणि वाढवायचं कार्य करतो. हे माझं कार्य. माझं नाव आहे प्रतीक संतोष मोरे. जरी कुणाला पाहिजे असेल, ऑनलाईन जरी मागवायचं असेल, घरपोच जरी सुविधा पाहिजे असेल तरी पण आपल्याकडे सुविधा आहे. माझा नंबर आहे 7820919805. शेवटी मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली पण नंबर देईन, 7820919805. आपण घर बसल्या मागवू शकता, भारतभर घरपोचची सुविधा आहे.